हिंदुत्वाचा मुद्दा विधानसभेसाठी भाजपाची रणनीती ठरलेली आहे. लव्ह जिहाद, लँड जिहाद विरोधात भाजप प्रचार करणार आहे. संघ भाजपाकडून हिंदूंना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला जातोय. लव्ह जिहाद, लँड जिहाद विरोधात भाजपा प्रचार करणार आहे आणि संघातर्फे आणि भाजपाकडून हिंदूंना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला जातो आहे. हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन विधानसभेसाठी भाजपा रणनीती आखणार आहे. विधानसभा निवडणुकांसाठीची रणनीती भाजपाची ठरलेली आहे. हिंदुत्वाचा मुद्दा प्रचारामध्ये घेतला जाणार. लव्ह जिहाद, लँड जिहाद विरोधात भाजपा हिंदूंना एकत्र आणण्याचा प्रयत्न करणार आहे. हिंदुत्वाचा मुद्दा हा विधानसभेसाठी भाजपाकडून समोर आणला जाणार आहे, रणनीती आखली जाणार आहे आणि संघ आणि भाजपाकडून हिंदूंना एकत्र आणण्याचे प्रयत्न केले जाणार आहेत. लव्ह जिहादचा मुद्दा, लँड जिहादचा मुद्दा हा भाजपा प्रचारासाठी वापरणार आहे. विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्या दृष्टीने भाजपाची रणनीती ठरलेली आहे. हिंदुत्वाचा मुद्दा हा प्रचारासाठी घेतला जाणार आहे. संघाकडून तसेच भाजपाकडून हिंदूंना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मनोज, विधानसभा निवडणुका या येऊ घातलेल्या आहेत आणि प्रत्येक जण आपापली रणनीती ठरवतोय. भाजपाकडून हिंदुत्वाचा मुद्दा हा प्रचारासाठी घेतला जातोय, अधिकची माहिती.
नक्कीच जान्हवी, आपण बघतो आता पहिलंच लोकसभेची निवडणूक पार पडली आणि त्यामध्ये विरोधकांनी संविधानाचा मुद्दा घेतलेला होता आणि त्यामध्ये संविधानाचा मुद्दा हा मोठ्या प्रमाणात गाजला देखील होता. त्यानंतर आता भाजप देखील मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेली आहे. आता आगामी विधानसभेची निवडणूक येते आणि त्यावरती भाजप हिंदुत्वाचा मुद्दा हा मुद्द्यावरती मोठ्या प्रमाणात आक्रमक होणार आहे. आपण बघितलं तर लव्ह जिहाद असेल, लँड जिहाद असेल, तसेच वोट जिहादच्या मुद्द्यावर भाजप आणि मोठ्या प्रमाणात आक्रमक होणार असून येत्या काळी या विरोधात तीव्र आंदोलन देखील केली जाणार आहेत. संघ आणि भाजप काही हिंदुत्ववादी संघटनेच्या माध्यमातून या विरोधात राज्यभर मोहिमी राबवल्या जाणार आहेत. तसं आपण बघितलं संघ आणि भाजपचे पदाधिकारी सर्व हिंदूंना एकत्र देखील आणणार आहे. आणि आपण बघितलं धारावीमध्ये अरविंद वैश्य यांची हत्या, तसंच आपण बघितलं उरणमध्ये यशस्वी शिंदे यांची तरुणीची हत्या झाली. या दोन्ही मुद्द्यावरती भाजप आता आक्रमक होणार आहे. आणि एवढेच नाही तर येत्या हिंदू मतदार देखील भाजप जनजागृती करणार आहे.
जी
आणि येत्या विधानसभेच्या आगामी निवडणुकीमध्ये आपण बघितलं हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन भाजप ही आक्रमक होणार आहे आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती विरोधकांवरती तीव्र नाराजी देखील करणार आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.